जय शिवराय मित्रांनो, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. रब्बीत अवकाळी पाऊस, गारपीटीतून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पोटी आता शेतकऱ्यांना 16 जिल्ह्यात नुकसान भरपाई रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. हेक्टरी अनुदान किती असणार आहे, कोणत्या जिल्ह्यात किती हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, कोणते तालुके पात्र आहेत, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, हेक्टरी अनुदान आपल्याला कशा प्रकारे वाटप होईल, कधी होईल वाटप होणार आहे, या संदर्भात सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनल नवीन आहे, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, रब्बीत मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, यातून आपल्या शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी 16 जिल्ह्यात नुकसान भरपाई रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. या 16 जिल्ह्याची आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये जळगाव आहे, भुसावळ आहे, येवला, राहुरी, मुक्ताईनगर, अमळनेर, चोपडा, एरंडा, पारळ, चाळीसगाव, जामनेर, पाचोरा, धानोरगाव, बोदवाड, त्यानंतर भाडगाव तालुक्यात जवळपास 552 हेक्टरचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांना कांदा, हरभरा, गहू, मका, ज्वारी या फळबाग पिकासाठी सुद्धा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर याचे लवकरच पैसे जमा होणार आहेत, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये संगमनेर आहे, अकोल, कोपरगाव, पानेर, राहुती येथील शेतकऱ्यांचं 15,307 हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये केळी, पपई, मक्याचं नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई रक्कम ही दिली जाणार आहे. आता मित्रांनो, पुणे जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये खेड आहे, आंबेगाव आहे, शिरूर तालुक्यात जवळपास 3500 हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये द्राक्ष, कांदा पिकासाठी नुकसान भरपाई ही रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. सातारा जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं. यामध्ये सातारा जिल्ह्यात जावळी आहे, जवळपास 15 हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये भात पिकासाठी नुकसान भरपाई रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर आपला या जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई झाली, नुकसान झालं होतं. यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर पैठण आहे, गंगापूर आहे, विजापूर आहे, किन्नड आहे, खुलताबाद आहे, सिल्लोड आहे, सोयगाव आहे, त्यानंतर फुलबा आहे. अशा प्रकारे या शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापुढे आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही केळी, पपई, मका या पिकासाठी नुकसान भरपाई रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये बदनापूर आहे, जालना आहे, जाफराबाद आहे, 5271 हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये द्राक्षे, केळी, कांदा, ज्वारी, गहू, हरभरा या पिकासाठी नुकसान भरपाई रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई मिळणार आहे.
वरळी, त्यानंतर बीड आहे, 215 हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये कांदा, ज्वारी, भाजीपाला पिकासाठी नुकसान भरपाई रक्कम ही मंजूर करण्यात आली आहे. आता मित्रांनो, हिंगोली जिल्हा सुद्धा आहे, परंतु यामध्ये वसमत तालुक्याचा समावेश करण्यात आलेला आहे. भाजीपाला पिकासाठी 100 हेक्टरचं नुकसान झालं होतं. या वसमत तालुक्यातच फक्त हिंगोली जिल्ह्यात पैसे मिळणार आहे, इतर तालुक्यात याचा समावेश करण्यात आलेला नाही. मित्रांनो, परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई रक्कम मिळणार आहे. यामध्ये गंगाखेड आहे, जिंतूर आहे, पाथरी, पूर्णा, पालम, मानवत आहे, सोनपेठ आहे, सेलू या शेतकऱ्यांचं जवळपास 1000 हेक्टरपेक्षा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये पेरू, भाजीपाला या पिकासाठी नुकसान भरपाई रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ठाणे जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये शहापूर आहे, मुरबाड आहे, त्यानंतर अशा प्रकारे 53 हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये भाजीपाला पिकासाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, पालघर जिल्ह्यातून शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही मिळणार आहे. यामध्ये पालघर आहे, वसई आहे, डहाणू आहे, जवळपास या तालुक्यातून 41 हेक्टरचं नुकसान झालं होतं भाजीपाला पिकासाठी. या शेतकऱ्यांना भाजीपाल्याचं नुकसान भरपाई रक्कम ही मिळणार आहे. आता मित्रांनो, हेक्टरी अनुदान किती असणार हे सुद्धा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये कळवण आहे, नांदगाव आहे, नाशिक आहे, निफाड आहे, त्र्यंबकेश्वर आहे, साटणा आहे, देंडोर आहे, पेठ आहे, सुरगाव आहे, त्यानंतर इगतपूर आहे, त्यानंतर सिनोर आहे, चांदवाड आहे, येवला आहे. या शेतकऱ्यांना 32,000 हेक्टरचं नुकसान झालं होतं, म्हणजे 32,833 हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये कांदा, द्राक्ष, सोयाबीन, मका, गहू या पिकासाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आता मित्रांनो, धुळे जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये साक्री आहे, शिरपूर आहे, सिंदखेड राजा आहे, त्यानंतर या जवळपास 46 हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये केळी, पपई, कापूस, हरभरा या पिकासाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. यामध्ये नवपूर आहे, त्यानंतर नंदुरबार आहे, शहादा आहे, तळोदा आहे, अक्रोन यात शेतकऱ्यांना 2239 हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये भात, कापूस, तूर, मिरची, मका, कांदा या पिकासाठी नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. मित्रांनो, या जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई रक्कम मिळणार आहे. आता मित्रांनो, नांदेड जिल्हा सुद्धा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये नांदेड आहे, मुदखेड आहे, जवळपास 50 हेक्टरपेक्षा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये केळी पिकाचे नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई केळी पिकासाठी नांदेड जिल्ह्यात ही मिळणार आहे. आता मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये बुलढाणा आहे, नांदूर आहे, लोणार, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, त्यानंतर संगमपूर आहे, मेहकर, जळगाव, जामदा, मलकापूर, खामगाव, शेगाव, मोताळा, नांदुरा, तालुक्यातून जवळपास 33,951 हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये भाजीपाला पिकाचा समावेश करण्यात आलेला आहे. या शेतकऱ्यांना भाजीपाला शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आता मित्रांनो, हेक्टरी अनुदान किती असणार आहे? मित्रांनो, हेक्टरी अनुदान आपल्याला जिरायती पिकासाठी 8,500 रुपये एवढं असणार आहे. याची मर्यादा 3 हेक्टरपर्यंत असणार आहे. भाजीपाला पिकासाठी 17,500 एवढं आपल्याला हेक्टरी अनुदान असणार आहे. याची सुद्धा मर्यादा आपल्याला 3 हेक्टरपर्यंत असणार आहे. 3 हेक्टरपर्यंत आपल्याला अनुदान मिळणार आहे. आता बहुपिकासाठी 27,500 रुपये आहे, परंतु यामध्ये 2च हेक्टरचं आपल्याला अनुदान बहुपिकासाठी मिळणार आहे. मित्रांनो, इंडियाच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंत अनुदान हे दिले जात होतं, परंतु याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांना आता 3 हेक्टरपर्यंत याचं अनुदान हे मिळणार आहे. मित्रांनो, आता अनुदान कधी मिळणार आहे? मित्रांनो, शेतकऱ्यांच्या KYC ह्या लवकरच होणार आहे. तशा प्रकारे तलाठी यांच्या माध्यमातून आपल्याला एक यादी उपलब्ध होईल. ही विशिष्ट यादी घेऊन आपल्याला माही सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन आपली KYC करायची. त्यानंतर आपल्या खात्यावर 48 ते 36 तासाचा याचा निधी जमा होत असतो. मित्रांनो, जे खातं आपल्याला आधारसोबत लिंक आहे अशा खात्यावर याचे अनुदान आपल्याला पैसे जमा होत असतात. मित्रांनो, एखाद्या वेळेस आपल्या KYC बेसवर आपल्याला त्या ठिकाणी आपल्या बँकेचं डिटेल दुसऱ्या बँकेची दिसेल, परंतु ज्या खात्यावर आपला आधार लिंक आहे त्याच खात्यावर याचे पैसे जमा होत असतात. कोणत्याही प्रकारची अडचण ही येत नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे डायरेक्ट पैसे जमा होत असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.